नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ATMABAL FOUNDATION या युट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. N M M S परीक्षा जी आठवीमध्ये घेतली जाते तिच्यामध्ये टॉप कसं करायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही लेक्चर शेवटपर्यंत बघा. बघा, ही जी परीक्षा असते ती क्लास आठ म्हणजेच इयत्ता आठवीमध्ये घेतली जाते. ही परीक्षा इयत्ता आठवीमध्ये घेतली जाते. ही परीक्षा डिसेंबर महिन्यामध्ये घेतली जाते. म्हणजे येणारी जी परीक्षा आहे ती डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार. आता तिची डेट आल्यानंतर मी तुम्हाला सांगेन एक्झॅक्ट डेट. बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो पहिला. तर या एन एम एम एस चा अभ्यास करत असताना तुम्ही पहिल्यांदा टाइम टेबल तयार करा. काय तयार करा? पहिल्यांदा टाइम टेबल तयार करा. आता टाइम टेबल तयार कसं करायचं हा महत्वाचा विषय. टाइम टेबल कसं तयार करायचं? आता बघा, आपल्याकडे एकूण महिने किती उपलब्ध आहेत. आता एकूण महिने, आता मे सोडा, बघा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये आपली एक्झाम होणार आहे. आपल्याकडे बघायला गेलं तर बघायला गेल्यानंतर आपल्याकडे एकूण सहा महिने उपलब्ध आहेत. आपल्याकडे सहा महिने काय आहेत उपलब्ध आहेत. सहा महिन्याचे एकूण एकशे ऐंशी दिवस होतात. एकूण किती दिवस होतात? एकशे ऐंशी दिवस. आता त्या एकशे ऐंशी दिवसाचं टाइम टेबल तयार करायचं. एकशे ऐंशी दिवसाचं टाइम टेबल तयार करायचं. टाइम टेबल असं असावं की बघा, तुम्हाला शाळेमध्ये सुद्धा जायचं आहे, म्हणजे स्कूलला सुद्धा जायचं आहे, त्याच पद्धतीनं तुम्हाला प्ले म्हणजे खेळायचं सुद्धा आहे, त्यानंतर तुम्हाला टीव्ही सुद्धा बघायची आहे. हे बघितल्यानंतर तुम्हाला आता स्टडी करायचा आहे, ऍक्च्युअल स्टडी करायचा आहे, स्टडी प्रामाणिकपणे करायचा. आता ह्या स्टडीमध्ये ह्या स्टडीमध्ये तुम्हाला एन एम एम एस ला दोन विषय असतात. त्या दोन्ही विषयांसाठी म्हणजेच मॅट साठी आणि सॅट साठी दोघांच्यासाठी वेळ असला पाहिजे, दोघांच्यासाठी टाइम असला पाहिजे. दिवसामध्ये दिवसामध्ये तुम्ही दिवसामध्ये तुम्ही मॅटचा पण अभ्यास केला पाहिजे आणि सॅटचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे. असं होता का नाही, काही विद्यार्थ्यांना बघा फक्त मॅट चांगलं जमते, मॅट त्यांना चांगलं जमते आणि ते सॅटकडे लक्ष देतच नाहीत. याच्यामध्ये तुम्ही टॉप येणार नाही. तुम्ही दोन्ही विषयांचा दोन्ही विषयांचा तितकाच अभ्यास केला पाहिजे, तितकाच त्यांना वेळ दिला पाहिजे. तेच म्हणजे तुमचं टाइम टेबल असणार आहे. म्हणजे दिवसामध्ये ह्या दोन्ही विषयांना सेम टाइम तुम्ही द्या आणि तुमचं टाइम टेबल तयार करा या आता एकशे ऐंशी दिवसांचं. आणि तयारीला तुम्ही काय बघा आजपासून लागा, तर कारण वेळ आपल्याकडे खूपच कमी आहे. जर आजपासून जो विद्यार्थी सिरियसली लागेल तो काय बघा टॉप हा येणारच, टॉप हा करणारच. त्यानंतर आता बघा पुढली गोष्ट मॅट. मॅट म्हणजेच काय? Mental ability test. ह्याच्यावरती जे प्रश्न असतात ते बुद्धिमत्तेवरती आधारित असतात. ह्याच्यावरती जे प्रश्न असतात ते बुद्धिमत्तेवरती आधारित असतात. ह्याच्यामध्ये तुमची बघा आता इथं बघितल्यानंतर मॅट मॅट म्हणजे इथं काय बघा, इथं लिहिलेलं आहे बघा, बौद्धिक क्षमता चाचणी. तुमच्या बौद्धिक म्हणजे तुमच्या बुद्धीची इथं चाचणी केली जाते. तुमची बुद्धीची कपॅसिटी किती आहे, तुमची बुद्धी किती आहे. म्हणजे बुद्धीच्या क्षमतेची चाचणी करण्यासाठी चाचणी करण्यासाठी हा पेपर घेतला जातो, त्याला मेंटल ॲबिलिटी टेस्ट असं म्हटलं जातं. आता ह्या पेपरमध्ये मॅटमध्ये तुम्हाला काय बघा बुद्धिमत्तेचे प्रश्न येतात. हे प्रश्न तुम्ही किती प्रश्न सोडवतात त्याच्यावरून तुमची बुद्धी किती आहे हे समजून येतं. तुम्ही किती प्रज्ञावान आहे, किती बुद्धिवान आहे हे त्याच्यावरनं समजून येतं. मग मॅट मॅट वरती क्वेश्चन कशावरती असतात, बुद्धिमत्तेवरती आधारित असतात. एकूण मग प्रश्न असतात किती, तर एकूण प्रश्न नव्वद प्रश्न असतात. त्यानंतर एकूण प्रश्न नव्वद, तुम्ही म्हणाल प्रश्न नव्वद झाले त्याला गुण किती असतात, तर एकूण नव्वद गुण असतात त्याला. नव्वद गुण झाल्यानंतर त्याला वेळ किती असतोय, तर नव्वद मिनिटं हा वेळ असतोय. त्यांना काय किती वेळ असतोय, नव्वद मिनिटं. ह्याचाच अर्थ ह्या तिघांच्याकडे बघा, नव्वद प्रश्न, नव्वद गुण आणि नव्वद मिनिट म्हणजे एक प्रश्न तुम्हाला एका मिनिटामध्ये सॉल्व्ह करायचा आहे. एक प्रश्न एका मिनिटामध्ये सॉल्व्ह केल्यानंतर, एवढं सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला एक गुण मिळून जाईल. एक प्रश्न, एक मिनिट, एक गुण. आता बघा मग ह्या मॅटचा अभ्यास करायचा कसा, तर मॅटचा अभ्यास करत असताना तुम्हाला महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मी इथं सांगतो बघा, सराव. ती म्हणजे काय आहे, सराव करणं. आता सराव कशाचा करायचा, तर सराव हे मागील वर्षाचे प्रश्न, मागील वर्षाचे जे प्रश्न असतात त्यांचा सराव करायचा. मागील वर्षाचे प्रश्न म्हणजे काय, जे दोन हजार चोवीस ला परीक्षा झालेली आहे, दोन हजार तेवीस ला परीक्षा झालेली आहे, दोन हजार बावीस ला परीक्षा झालेली आहे, दोन हजार एकवीस ला झालेली आहे, दोन हजार वीस ला झालेली आहे, त्या परीक्षेचं तुम्ही काय करा, प्रश्नपत्रिका काढा, मागील वर्षाचे प्रश्न काढा. ATMABAL FOUNDATION या चॅनेलवरती सुद्धा चालू झालेले आहेत मॅटचे पेपर लेक्चर सिरीज चालू झालेले आहे. तुम्ही दुसरे चॅनेल बघा, तुम्ही ते पेपर काढा आणि त्या पेपरचं काय करा, विश्लेषण करा, अनालिसिस करा. हे सराव केल्यानंतर हे पेपर तुम्ही जपून ठेवा आणि जपून ठेवलेल्या पेपरचं तुम्ही त्यानंतर बघा परत आणि काही दिवसानंतर रिव्हिजन करा. रिव्हिजन हे एक महत्वाची गोष्ट आहे. बघा रिव्हिजन न करता फक्त एकदा सोडवलं आणि त्यानंतर बघितलंच नाही तर तुम्हाला ते प्रश्न नंतर सुटणार नाहीत. बघा परत आणि त्याचं काय करा, रिव्हिजन करा काही दिवसानंतर, मग ते पूर्णपणे तुम्हाला फिट होऊन जातील. त्या प्रश्नपत्रिका जपून ठेवा, त्या टाकू नका. अशा पद्धतीनं तुम्ही काय बघा मॅटचा सराव करा. मॅटसाठी पुस्तकं कुठली वापरायची ते सुद्धा सांगतो, त्यामधील सुद्धा प्रश्नांची तुम्ही सराव करा. त्यानंतर बघा मॅटचा अभ्यास करत असताना टॉपिक वाईज सुद्धा अभ्यास करा. काय करा, टॉपिक वाईज सुद्धा अभ्यास करा. टॉपिक वाईज म्हणजे काय, आता टॉपिक वाईज म्हणजेच जे तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये कुठलं कुठलं टॉपिक आहेत, कुठलं कुठलं धडा आहेत, म्हणजे बघा दिशावरती क्वेश्चन येतात, मग ते दिशा जो टॉपिक आहे, धडा आहे त्याचा अभ्यास करा. त्यानंतर तुम्हाला प्रश्न कशावरती येतात, मिरर इमेज असेल, इमेजवरती क्वेश्चन येतात, मिरर इमेज असेल, वॉटर इमेज असेल त्याच्यावरती क्वेश्चन असतात, त्या त्याचा अभ्यास करा. असं पूर्ण ट्रायंगल किती असतात बाबा, एक आकृती दिली जातील त्याच्यामध्ये ट्रायंगल किती आहेत, त्याच्यामध्ये स्क्वेअर किती आहेत, ह्याचा ह्या सर्वांचा अभ्यास कसा करा तुम्ही टॉपिक वाईज करा. जे संख्या असतात, संख्या दिलेल्या असतात म्हणजे नऊ येते, पंधरा, एकवीस, सत्तावीस, त्यानंतर पुढली संख्या कुठली, म्हणजे संख्याशास्त्रावरती तुम्ही अभ्यास टॉपिक वाईज केला पाहिजे. टॉपिक वाईज अभ्यास, त्यानंतर काय बघा मागील वर्षाचे जे प्रश्न असतात त्यांचा सराव आणि रिव्हिजन, ह्या गोष्टी बघा तुम्हाला टॉप तुम्ही काय बघा जर केल्या तर तुम्ही टॉप व्हाल. ह्याच पद्धतीने तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मी काय सांगितलेली आहे, टाइम टेबल. आता त्यानंतर बघा दोन नंबरचा जो पेपर असतो, मी एक नंबरचा पेपर सांगितला कुठला, मेंटल ॲबिलिटी टेस्टचा पेपर. त्यानंतर दुसरा पेपर आपल्याला असतो तो स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजेच सॅटचा पेपर. म्हणजे कुठला पेपर, सॅटचा पेपर, शालेय क्षमता चाचणी, नावातच आहे बघा. शाळेमध्ये जे विषय असतात त्या विषयांच्या वरती तुमची बघा चाचणी घेतली जाते. ती विषयांचा किती अभ्यास तुम्ही केलेला आहे, तिथे किती तुम्ही अभ्यास केले, तुमची कॅपॅसिटी किती आहे, तुमची क्षमता किती आहे ती सोडवण्याची, त्याच्यावरती जी चाचणी घेतली जाते तिला स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे सॅट म्हणजेच शालेय क्षमता चाचणी म्हणतात. आता या शालेय क्षमता चाचणीमध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे बघा, तर जे शाळेतील पुस्तक असतात बघा, शाळेतील शाळेतील पुस्तकं असतात ना, त्या पुस्तकांच्या वरती आधारित पुस्तके यांच्यावरती आधारित हे प्रश्न येतात. मग शाळेमध्ये पुस्तकं बघा तुम्हाला व्यवस्थितरित्या वाचन केले पाहिजेत. काय केले पाहिजेत, वाचन केले पाहिजेत. वाचन, आता महत्वाची गोष्ट आली बघा इथं वाचन. मग वाचन करत असताना दोन बघा याचं पार्ट पडतात. काही विद्यार्थी बघा, काही विद्यार्थी काय करतात, पाठांतर करतात, काही विद्यार्थी पाठांतर करतात आणि काही विद्यार्थी समजावून घेऊन वाचन करतात. काय करतात, समजावून घेऊन वाचन करतात. मग जे विद्यार्थी समजावून घेऊन वाचन करतात तेच ह्या परीक्षेमध्ये काय करतात, टॉप करतात. तुम्हाला पाठ बघा, पाठ होऊन नुसतं चालणार नाही. म्हणजे मी तुम्हाला सांगतो बघा, इथं खाली लक्ष द्या. आता एक पुस्तक आहे, एक पान आहे, समजा इतिहासामधलं एक पान आहे आणि ह्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की बाबा लाल किल्ला दिल्लीमध्ये आहे. काही विद्यार्थी पाठ करणार लाल किल्ला दिल्लीमध्ये, लाल किल्ला दिल्लीमध्ये आहे, आणि काही विद्यार्थी समजावून घेणार. समजावून घेणार म्हणजे काय, दिल्ली कुठं आहे नेमकं, दिल्ली काय आहे, भारताची बाबा राजधानी आहे. त्यानंतर हे लाल किल्ला नेमका दिसतोय कसा, लाल किल्ला बांधला कुणी, हे काही गोष्टी त्या समजावून घेणार. त्यामुळे ते त्यांच्या डोक्यात फिट होणार कायमचं, आणि त्यामुळे तसला प्रश्न आला तर ते लगेच काय करणार, सॉल्व्ह करणार. कारण पाठांतर केल्यानंतर काय होते, कन्फ्युजन होते. पाठ केलेला असते आपण, लाल किल्ला दिल्लीमध्ये आहे, खरं नेमकं काय ते आपल्याला माहित नसते. म्हणून पाठांतरापेक्षा तुम्ही समजावून घेऊन काय करा, प्रश्न सोडवा. मग त्यासाठी काय महत्वाचं आहे, वाचन महत्वाचं आहे.
बघा, हे वाचन झाल्यानंतर ह्याच्यासाठी सुद्धा ह्या परीक्षेमध्ये सुद्धा ह्या परीक्षेमध्ये सुद्धा काय सराव महत्वाचा आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा सराव महत्वाचा आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा काय बघा सराव महत्वाचा आहे. सराव कशाचा करायचा? मागील वर्षाचे प्रश्न, जे मागील वर्षाचे प्रश्न आहेत त्यांचं मागील वर्ष प्रश्न यांचा सराव करा. मागील वर्षाचे म्हणजेच काय, दोन हजार चोवीसचा असेल पेपर, दोन हजार तेवीसचा असेल, दोन हजार बावीसचा असेल, डॉट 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 अशा प्रश्न अशा जे वर्षामध्ये जे प्रश्न म्हणजे पेपर झालेले आहेत त्यांचा काय करा, सराव करा. सराव केल्यानंतर ते प्रश्नपत्रिका त्यात जपून ठेवा आणि त्यानंतर त्याचं काय करा, रिव्हिजन करा. रिव्हिजन म्हणजे करणं म्हणजे काय, परत परत बघणे, काही दिवसानंतर परत बघा, काही दिवसानंतर परत बघा, थोडा अभ्यास करा, खरं व्यवस्थित अभ्यास करा. रिव्हिजन त्याच्यासाठी महत्वाचं आहे. नाही नुसतं वाचत गेलं वाचत गेलं असं करायचं नाही, असं करायचं नाही. आता बघा पुढे सांगतो, जो तुमचा शालेय क्षमता चाचणी त्याच्यावरती जे पेपर येतोय, त्याच्यावरती जो पेपर असतोय त्याच्यामध्ये वाचायचं कसं, मग वाचायचं कसं बघा, अशा पद्धतीचं मार्कर असतात बाजारामध्ये, तो मार्कर घ्या. मार्कर घेतल्यानंतर त्या मार्करनं तुम्ही काय करा, आता बघा मी इथं करतो, डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीस च्या जानेवारी महिन्यामध्ये मूकनायक हे पाक्षिक सुरू केलं. काय केलं? पाक्षिक सुरू केलं. दिसतंय का बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीसच्या जानेवारी महिन्यात मूकनायक हे पाक्षिक सुरू केलं. मी ना आता इथं अंडरलाईन केलं किंवा त्याला रंगवलं, असं काय करतात, हायलायटर मिळतात, ते हायलायटर घ्या आणि ते तुम्ही काय बघा जे मेन मेन आहे त्याला काय करा, असं हायलाइट करत जावा, जेणेकरून नंतर न वाचत असताना समजा वेळ कमी आहे आणि वाचायचं आहे तर तुम्ही फक्त एवढंच वाचायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीसच्या जानेवारी महिन्यामध्ये मूकनायक हे काय केलं, पाक्षिक चालू केलं. आता पाक्षिक म्हणजे काय असतंय, जे पंधरा दिवसांनी पब्लिक होते ते पंधरा दिवसांनी प्रसिद्ध होते, त्याला पाक्षिक असं म्हणतात. अशा पद्धतीनं तुम्ही वाचन चालू करा. आता महत्वाची गोष्ट म्हणजे जे स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट हा जो पेपर असतोय म्हणजे सॅटचा पेपर, ह्या सॅटच्या पेपर वरती शालेय क्षमता चाचणी म्हणजे शाळेतील पुस्तकांच्या वरती आधारित प्रश्न येतात. ह्याच्यामध्ये एकूण प्रश्न असतात किती, तर ह्याच्यामध्ये सुद्धा नव्वद प्रश्न असतात. ह्याच्यामध्ये गुण असतात किती, तर ह्याच्यामध्ये सुद्धा नव्वद गुण असतात. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा जो वेळ असतोय तो नव्वद मिनिटाचा वेळ असतोय. बघाय गेलं तर एक प्रश्न काय असणार आहे, एक प्रश्न जर एक प्रश्न तुम्हाला एका मिनिटामध्ये सॉल्व्ह करायचा आहे आणि असं केल्यानंतर तुम्हाला किती गुण मिळणार आहे, एक गुण मिळणार आहे सॅट मध्ये सुद्धा. मग सॅट मध्ये जे ह्याच्यामध्ये बघा, सॅट मध्ये शालेय क्षमता चाचणीमधील जे पुस्तकांच्या मधील असते ना तो तुम्हाला पाठ्यक्रम असतो. मग त्याच्यामध्ये सामान्य विज्ञान असेल, सामान्य विज्ञानाचे प्रश्न येतील, त्यानंतर काय बघा समाजशास्त्राचे प्रश्न येतील, समाजशास्त्र, आणि त्यानंतर काय बघा गणिताचे प्रश्न सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला सामान्य विज्ञानाचे विज्ञानाचे पस्तीस प्रश्न बघायला मिळणार आहेत, समाजशास्त्राचे पस्तीस बघायला मिळणार आहेत आणि गणिताचे वीस प्रश्न बघायला मिळणार आहेत. पण टाइम टेबलमध्ये ह्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही बघा वेळ दिला पाहिजे, सामान्य विज्ञानाला वेळ दिला पाहिजे, समाजशास्त्र म्हणजे इतिहास असेल, भूगोल असेल, नागरिकशास्त्र असेल ह्याला वेळ दिला पाहिजे आणि गणिताला वेळ दिला पाहिजे. हे टोटल जर यांची बेरीज केली तर किती येते नव्वद. म्हणजे शालेय क्षमता चाचणी सॅटचा पेपर सुद्धा नव्वद मार्कांचा असतो. अशा पद्धतीनं अभ्यास करत गेलं पाहिजे. बघा आता पुस्तकं वापरायची कुठे कुठली, मी पुस्तके सुद्धा तुम्हाला दिलेली आहेत तिथं. तुम्ही हे एन एम एम एस हे परीक्षा हे पुस्तक सुद्धा वापरू शकताय. एन एम एम एस हे पुस्तक काय करू शकताय, वापरू शकताय. ठीक आहे, हे तिथे संपूर्ण मार्गदर्शक अक्षरगंगा म्हणून आहे बघा, अक्षरगंगा. त्याच पद्धतीनं हे अथर्वश्री हे सुद्धा पुस्तक महत्वाचं आहे. ही पुस्तकं घेऊन ह्यांचं तुम्ही काय करू शकताय, सराव करू शकताय. म्हणजे मी सुरुवातीला सांगितल्या पद्धतीनं काय काय करायला पाहिजे तुम्हाला, तर टाइम टेबल महत्वाची गोष्ट आहे. टाइम टेबल तयार करा. आता जितके दिवस राहिलेले आहेत तेवढे तुम्ही आजपासून अभ्यास चालू करा, वेळ घालवू नका. वेळ महत्वाची आहे. टाइम टेबलमध्ये टाइम वेळ महत्वाची आहे. वेळ गेली, वेळ जो विद्यार्थी घालवू घालवतोय तो विद्यार्थी टॉप येणार नाही. आणि ज्या विद्यार्थ्यानं बघा अभ्यास करणार, वेळेचं ज्याला महत्व आहे तो विद्यार्थी टॉप करणार म्हणजे करणार. आणि त्यानंतर काय, हे टाइम टेबल महत्वाची पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे सराव. सराव मागील वर्षांच्या प्रश्नांचा सराव करणं आणि काय बघा पुस्तकांच्या मधील प्रश्न आहेत ते सुद्धा सोडवणं, अभ्यास सराव करणं. आणि तिसरी गोष्ट करणं म्हणजे काय करणं, रिव्हिजन करणं. तिसरी गोष्ट म्हणजे करणं रिव्हिजन करणं आणि वाचन करणं. आणि काय करणं, वाचन करणं. वाचन कशा पद्धतीनं करणं ते सुद्धा महत्वाचे आहे. ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केला तर तुम्ही निश्चितच टॉप ह्या परीक्षेमध्ये करणार म्हणजे करणार आणि उत्तीर्ण होणार म्हणजे होणारच. तर ही गोष्ट तुम्हाला जर समजलेली असेल तर ATMABAL FOUNDATION हे जे चॅनेल आहे ह्याच्यावरती मी लेक्चर टाकत आहे, तुम्ही ती लेक्चर बघा, तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट सुद्धा करा. तर तुम्ही तुम्हाला बघा सबस्क्राईब केल्यानंतर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम येऊन मिळतील. तर हे लेक्चर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही तुमच्या विद्या तुमच्या दुसऱ्या मित्रांना सुद्धा शेअर करा.